जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी लिटिल निमोप्रीस्कूलआणि मॉडर्न इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये माता पालकांसाठी महिला दिनाचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला. सर्व प्रायमरी सेक्शनच्या शिक्षकांनी पाहुण्या पालकांचे बॅचेस लावून आणि औक्षण करून स्वागत केले. या कार्यक्रमात इयत्ता दुसरीच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. तसेच इयत्ता चौथी, पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थिनींनी देखील स्त्री शक्तीवर सुंदर नृत्य सादर केले. तसेच माता पालकांनी देखील आपले कलागुण विविध पद्धतीने दाखवले.
डॉक्टर दीपा मगदुम यांनी hygiene diet and lifestyle of woman या विषयावर व्याख्यान दिले. तसेच इयत्ता पहिलीच्या पालक ग्रुपनी स्त्रीच्या आयुष्याच्या जन्मापासून संगोपन, शालेय जीवन, कॉलेज लाईफ, ॲसिड हल्ला, आत्मसंरक्षण अशा स्त्रीच्या आयुष्यातील अनेक पायऱ्या दाखवणारी सुंदर नाटिका सादर केली. तसेच काही पालकांनी mother and child duet group performance आणि लावणी सादर केली. तसेच टीचर लीना शिंदे स्त्री जाती व बहारदार कविता सादर केली. कार्यक्रमाचे ओपनिंग इंट्रोडक्शन प्रियदर्शनी देवकर यांनी केले. तसेच बहारदार सूत्रसंचालन प्रिया देसाई यांनी केले. कार्यक्रमात खूप सारे स्पॉट गेम, सिंगिंग असे अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम झाले. बऱ्याच महिलांनी आपले मनोगत मांडले की अशा कार्यक्रमाने रोजच्या जीवनातील धावपळ, समस्या, खरोखर काही क्षण सर्व नाती थोडा वेळ बाजूला ठेवून एक महिला म्हणून जगलो असे मनोगतातून सांगितले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रिन्सिपल जेनिफर डिसुजा यांनी मांडले. तसेच प्रायमरी सेक्शनच्या शिक्षकांनी सर्व महिलांना भेटून शुभेच्छा दिल्या आणि रिफ्रेशमेंटने कार्यक्रमाची सांगता झाली. अशी ही एक दुपार तिच्यासाठी या लिटिल निमोप्रीस्कूलआणि मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलच्या संकल्पनेला यश आले आणि भरभरून प्रतिसाद मिळाला.